नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही दररोज नवनवीन पदार्थ आवडीने आणि चवीने खाता. मग या पदार्थांमध्ये तळलेले, वाफवलेले, उकडलेले, भाजलेले असे पदार्थ देखील तुम्ही खाता. मग हे पदार्थ तुमची आई ह्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. त्याच्यात तुम्ही कच्च्या भाज्यांचा समावेश करतात, गाजर, टोमॅटो, काकडी यासारख्या पदार्थांचे तुम्ही कोशिंबीर करतात. फळं कच्ची खातो, केळाचं शिकरण देखील करतो. मग हे पदार्थ बनवताना वेगवेगळ्या उपकरणांचा वापर करावा लागतो. त्यासाठी वेगवेगळी इंधनं वापरावी लागतात आणि एक नैसर्गिक असा घटक आहे की तो आपल्याला अन्न शिजवण्यासाठी मदत करतो. मग हे सर्व पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने कसे बनवले जातात ते तुम्हाला माहीत आहे का? तर ते अभ्यासण्यासाठी आज माझ्याबरोबर स्वयंपाकघरातच जाऊया.
विद्यार्थी मित्रांनो, सांगा पाहू, खालील चित्रात पुऱ्या तयार करताना दाखवले आहे. पुऱ्या तयार करण्यासाठी त्या तळतात. त्यासाठी लाकडे जाळून उष्णता दिली जात आहे. त्याखालील चित्रे बघा आणि अशीच माहिती सांगा. त्या चित्रात बघा, आई चपात्या करत आहे आणि ती चपाती गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर भाजत आहे. पुढच्या चित्रात ताई स्टोववर कढई ठेवून त्याच्यात भाजी करत आहे आणि उष्णता देऊन कढईत भाजी तयार होते. त्याच्या पुढच्या चित्रात मावशी गॅसवर आमटी उकळवत आहे. अन्नपदार्थ कसे बनवतात ते सांगा पाहू. काही अन्नपदार्थ बनवताना उष्णता का दिली जाते? तर उष्णता दिल्याने अन्नपदार्थ शिजतात व पचायला हलके होतात, चवीला खमंग व रुचकर होतात, म्हणून त्यांना उष्णता द्यायची असते. दोन नंबर, आपण कोणकोणते पदार्थ न शिजवता खातो? उत्तर आहे फळे आणि कोशिंबिरी आपण न शिजवता खातो. यात टोमॅटो, काकडी, गाजर, मुळा असे पदार्थ येतात. तीन क्रमांक, स्वयंपाकासाठी लाकडांपेक्षा गॅस वापरणे का सोयीचे असते? उत्तर आहे लाकूड मिळवण्यासाठी झाडे तोडावी लागतात. लाकडे पेटवणे जिकरीचे काम आहे. काही लोक आपल्या आवडीनुसार आहारात निरनिराळे अन्नपदार्थ बनवतात. त्यासाठी ते डाळ, तांदूळ, गहू अशा वस्तू आणतात. भाज्या, फळे आणतात. अंडी, मांस, मासे आणतात. त्यांच्यापासून ते आपल्या आवडीचे पदार्थ तयार करतात. बरेचसे अन्नपदार्थ तयार करण्यासाठी उष्णता द्यावी लागते. भात शिजवण्यासाठी तांदळात पाणी घालून उकळतात. पुऱ्या, भजी असे पदार्थ तळून करतात.
त्यासाठी तेल किंवा तूप वापरतात. मोदक, इडली असे पदार्थ वाफवून करतात. पोळी, भाकरी हे पदार्थ भाजून करतात. अन्नपदार्थ उष्णता देऊन बनवल्याने पचायला हलके होतात. ते अधिक खमंग आणि रुचकर होतात. सगळेच अन्नपदार्थ उष्णता देऊन करत नाहीत. काही पदार्थ आपण कच्चे खातो. फळे नेहमीच कच्ची म्हणजेच न शिजवता खातात. कधी कधी टोमॅटो, काकडी अशा काही भाज्याही आपण कच्च्या खातो. काकडीची कोशिंबीर, केळीचे शिकरण असे पदार्थ उष्णता न देताच करतात. चवीतील फरक अनुभवा. गंमत आहे ना? एक नंबर बघा, पापड भाजूनही खातात, तळूनही खातात. एकाच प्रकारच्या पापडामध्ये बघा बरं फरक जाणवतो का? चवीत तुम्हाला कोणता जास्त आवडला ते सांगा. दोन नंबर बघा, दाणे भाजून खातात व कच्चेही खातात. त्यामुळे दोन्हींच्या चवीत काय फरक पडतो? तुम्हाला दाणे कसे खायला आवडतात याची देखील तुम्ही नोंद करून ठेवा. तीन, कच्च्या बटाट्याची फोड व उकडलेल्या बटाट्याची फोड यांच्या चवीतील फरक कोणता हे देखील तुम्ही चव घेऊन नोंद करून ठेवा. उष्णता देण्याच्या निरनिराळ्या पद्धती. अन्नपदार्थ तयार करताना उष्णता देण्यासाठी विविध इंधने वापरतात. मित्रांनो, आज आपण एक नवीन शब्द शिकणार आहोत, ज्वलनशील पदार्थ. म्हणजे जो पदार्थ जळू शकतो त्या पदार्थाला ज्वलनशील पदार्थ म्हणतात. कापूर जळू शकतो म्हणून कापूर हा ज्वलनशील पदार्थ आहे. पाणी जळू शकत नाही म्हणून पाणी ज्वलनशील पदार्थ नाही. दुसरा नवीन शब्द आहे इंधन. उष्णता मिळवण्यासाठी जो ज्वलनशील पदार्थ सोयीस्करपणे वापरता येतो त्याला इंधन म्हणतात. स्वयंपाकाचा गॅस, रॉकेल, दगडी कोळसा ही इंधनाची उदाहरणे आहेत. सर्वच ज्वलनशील पदार्थ इंधन म्हणून वापरत नाहीत. जे सहजपणे पेटू शकतात आणि जळाल्यानंतर भरपूर उष्णता देतात त्यांनाच इंधन म्हणतात. उष्णता देण्याच्या निरनिराळ्या पद्धती. आजकाल अनेक जण स्वयंपाकासाठी इंधन म्हणून गॅस वापरतात. हे इंधन वापरायला सोपे असते. गॅस पटकन पेटतो, त्याचा धूर होत नाही. गॅसवर स्वयंपाक करायला वेळही कमी लागतो. काही लोकांकडे चुली असतात. चुलींमध्ये लाकडाचे सरपण वापरतात. लाकडे पेटवणे जिकरीचे काम असते. शिवाय लाकडांचा धूर पण होतो. सरपण मिळवण्यासाठी झाडे तोडावी लागतात, त्यामुळे परिसराची हानीसुद्धा होते. त्याचप्रमाणे काही जण कोळशाची शेगडी वापरतात. कोळशांपासून धूर होतो. ज्यांच्याकडे लाकूड, कोळशासारखे धूर करणारे इंधने वापरतात त्यांनी स्वयंपाकघराला खिडक्या ठेवाव्यात. त्यामुळे उजेडही भरपूर मिळतो आणि धूर साचत नाही.
काही जण इंधन म्हणून रॉकेलवर स्वयंपाक करतात. त्यासाठी स्टोव्ह वापरतात. रॉकेलला घासलेटही म्हणतात. बाजारात आता विविध प्रकारच्या विजेच्या शेगड्या मिळतात. त्या वापरणे खूप सोयीस्कर असते. काही जण बायोगॅस वापरतात. नैसर्गिक स्रोत हा सूर्य आणि त्यापासून मिळणाऱ्या उष्णतेवर म्हणजे सूर्याच्या उन्हातील उष्णता घेऊन पदार्थ शिजवणाऱ्या सौरचुली वापरणारेही काही जण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या पाठातून आपण काय बरे शिकलो? तर अन्नपदार्थ तयार करताना ते उष्णता देऊन शिजवावे लागतात. त्यामुळे ते पचायला हलके आणि रुचकर होतात. उकळणे, वाफवणे, तळणे, भाजणे या उष्णता देण्याच्या विविध पद्धती आहेत. कोशिंबीर, शिकरण असे काही पदार्थ उष्णता न देता तयार करतात. इंधन वापरून व त्या आचेवर स्वयंपाक करणे सोयीचे व्हावे यासाठी विविध प्रकारच्या शेगड्या वापरल्या जातात. वीज व सूर्याची उष्णता वापरूनही अन्न शिजवण्यासाठी उष्णता मिळवता येते. नेहमी लक्षात ठेवा, लाकूड आणि लोणारी कोळसा इंधन म्हणून वापरल्यास परिसरातील झाडांची हानी होते. आता आपण पाठाचा स्वाध्याय अभ्यासूया. अ. काय करावे बरे? स्वयंपाकघरात कोळशाची शेगडी वापरल्याने भिंती काळ्या पडलेल्या आहेत. उत्तर आहे, स्वयंपाकासाठी कोळशाची शेगडी वापरण्याऐवजी स्टोव्ह किंवा गॅस मिळवायचा प्रयत्न करायला मोठ्यांना सांगू. सौरचूल किंवा बायोगॅसची माहिती मिळवून ते आमच्या घरी बसवण्यास घरातल्या मोठ्यांना सांगू. निर्धूर चूल देखील विकत मिळते. घराच्या काळ्या पडलेल्या भिंतींना रंग लावू. प्रश्न क्रमांक आ, जरा डोके चालवा. पुढील अन्नपदार्थ तयार करताना शिजवण्याचा कोणता प्रकार वापरतात? एक. ढोकळा वाफवणे. दोन. आमटी उकळवणे. तीन. करंजी तळणे. चार. थालीपीठ थोड्या तेलात भाजणे. पाच. बासुंदी दूध उकळवणे व नंतर आटवणे. सहा. रस्सा उकळवणे. प्रश्न दोन, दुधापासून तयार होणाऱ्या प खाद्यपदार्थांची यादी तयार करा. उत्तर, दही, ताक, लोणी, चीज, पेढे, बर्फी, मावा किंवा खवा, श्रीखंड, बासुंदी, खीर, दूधपाक, आईस्क्रीम, कुल्फी, रबडी, पनीर, खरवस हे खाद्यपदार्थ दुधापासून तयार करतात.
प्रश्न क्रमांक तीन, हरभरा वापरून कोणकोणते अन्नपदार्थ बनवतात? हरभऱ्याची उसळ आणि आमटी करता येते. हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ, या डाळीच्या पुरणपोळ्या करतात, आंबे डाळ करतात आणि भाजीत देखील ही डाळ घालतात. हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाला बेसन म्हणतात. बेसन लाडू, ढोकळा, फरसाण, शेव, जिलेबी, फाफडा, बटाटे वडे, भजी असे अनेक पदार्थ बेसनापासून करतात. प्रश्न क्रमांक चार, भाजी मंडईतून आणलेल्या काही भाज्या आपण न शिजवता खातो, अशा भाज्यांची यादी करा. उत्तर, काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा, सॅलडची पाने, बीट, कोबी, पातीचा कांदा, कांदा, मिरची या भाज्या आपण न शिजवता खातो. प्रश्न प्रकार ई, थोडक्यात उत्तरे द्या. एक, अन्नपदार्थ बनवताना उष्णता दिल्याने कोणते कोणते फायदे होतात? उत्तर आहे, अन्नपदार्थांना उष्णता दिल्याने ते शिजतात. शिजल्यामुळे ते पचायला हलके होतात. उष्णता देऊन तळलेले, भाजलेले, वाफवलेले किंवा उकळवलेले पदार्थ खमंग आणि रुचकर लागतात. दोन, सरपण वापरल्याने परिसराची काय हानी होते? उत्तर, सरपण पेटवणे जिकरीचे असते, त्यामुळे धूरही होतो. आरोग्यावर धुराचा परिणाम होतो. सरपण मिळवण्यासाठी झाडे तोडावी लागतात. या सर्व कारणांनी परिसराची हानी होते.
मित्रांनो, क्यू आर कोड दिलेला आहे, त्याचा वापर करा, पाठाचे वाचन करा, घरी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.